त्याला प्रत्येक गल्लीमध्ये जायचंय. गेल्या पाच वर्षापासून आपण ह्या गल्लीत आला ना. थांबा, इथं दोन काळे बोके दिसायलेत. नमस्कार भैयाजी.
नमस्कार नमस्कार.
ह्या वेळेस आपली निशाणी लक्षात ठेवा, पस्तीस भाकरीची दुर्डी, ह्यालाच मतदान करा.
अहो, आम्हाला घरकुलाचं काय झालं? पाच वर्षानं आज आलो तोंड दाखवायला.
अहो, काम भरपूर होते, येणं झालं नाही.
असला बामटा का?
तुम्हाला देतो घरकुलाबद्दल मी कधी तुम्हाला नाही म्हणलंय का?
मग gharkul द्या, पुन्हा मतदान मागा.
घरकुलाचाच विषय आहे ना तुमचा?
हा, घरकुलाचा विषय.
हा बबल्या, दोन gharkul दे बायाला. gharkul तुला एक आणि तुला एक. अहो, मी काय आमचा नेता नाही, कधीच असं कुणाला खोटं बोललेलो नाही. gharkul म्हणलं gharkul. हा, तोंडाचा जबानीचा पक्का आहे मी. हा, नाराजी आहे का तुमची?
ही gharkul का? हा, नाराजीच आहे.
भया हे बघ, तुला अजून एक gharkul आणि तुला अजून एक gharkul. अरे, माझा मतदार जर gharkul मागत असल तर मला लाज वाटाय पाहिजे की मी माझ्या मतदाराला gharkul देत नाही. तुम्हा दोघाला आज दोन दोन gharkul दिलेत. घरी जा आणि आनंदानं खा. हा, आणि मतदान फक्त दुर्डी पस्तीस भाकरीची आपली निशाणी. हा, bakasur अण्णाला निवडून द्या.
हो. हो हो अण्णा, हो.
हा, चला रे.
हो.
पुढे आपल्या.
जा बाबा, आलाच मतदान मागाय.
आज आपल्याला गल्लोगल्ली जाऊन अजून gharkul आहेत का? अजून दहा घरकुलाचे बॉक्स घेऊन ये. लोकांना नुसते gharkul वाटायचेत आपल्याला. घरकुलच gharkul, एक सुद्धा व्यक्ती बगर घरकुलाचा राहिला नाही पाहिजे.
तुझं मतदान.
हा हा चला.